तूच हवी मला भाग एक. दहा वर्षे झाली त्या गोष्टीला, पण आताही आठवलं तरी पण अंगावर काटा येतो. भीती, पुन्हा तीच धडधड, डोकं मंदावल्यासारखं वाटतं. काही सुचत नाही. काय चुकत चूक होती माझी, काय चूक होती त्याची? सांग ना, आता का शांत आहेस बोल. मला आज माझ्या सर्व प्रश्नांची उत्तर हवी आहेस. सांग ना रे कृष्णा. नंदिनी झोपेतच बडबडत होती. नंदिनी, अगं नंदिनी. आईने हे लगेच हेरले की तिला पुन्हा त्रास होतोय म्हणून ती नंदिनीला विषय बदलत उठवू लागली. नंदिनी, अगं किती झोपशील अजून? नऊ वाजलेत की. विसरली का आज ऑफिसचा पहिला दिवस आहे तुझा? जायचं ना बाळा. आईने मायेने डोक्यावरून हात फिरवून उठताच लगेच नंदिनी उठली. सद्यस्थितीची जाणीव होताच तिने डोक्यावर एक चापटी मारली आणि चष्मा शोधू लागली. टाईम बघताच मॅडम घाईघाईत उठून आवरू लागली आणि आईवर हुकुमशाही गाजवू लागल्या. आई, अगं माझा ब्रश कुठे आहे? पाणी दे, मी आवरते तोपर्यंत तू नाश्ता बनव. हे दे, ते दे, हिची बडबड अशीच चालू होती. आणि अनिता म्हणजे नंदिनीची आई तिला भरल्या डोळ्यांनी पाहत होत्या. माझं लेकरू किती सहन करते ना, पण कधीच बोलून दाखवत नाही. सगळ्यांशी किती प्रेमाने राहते, पण एकटी पडली की सगळं बाहेर येते, पण रडणार नाही. हे देवा, आयुष्यात एकच मागणं आहे, माझ्या मुलीच्या आयुष्यात फक्त सुख राहावं. इकडे नंदिनी ऑफिसमध्ये जाण्यासाठी घरातून बाहेर पडते. राम देशमुख, देशमुख ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे मालक म्हणजे सीईओ, सवय एकदम कडक स्थितीचे. राग तर नाकाच्या शेंड्यावर असायचा, पण तितकेच प्रेमळ स्वभावाचे. जणू करुणा आणि रागाचं एक सुंदर कॉम्बिनेशनच ते. आज नंदिनी एकतर उशीर झाल्याने गडबडीतच घराबाहेर पडली. त्यात वाटेत एक फळे विक्रेता आणि एक फोर व्हीलर वाल्याचे भांडण सुरू होतं. पुढे जाऊन बघते तर काय, त्याची सगळी फळे खराब झाली होती आणि तो रडत होता. आणि तो फोर व्हीलरवाला माणूस जणू काही झाले नाही असे वागत होता. आमच्या मॅडम गेल्या पुढे. काय झालं काका? नंदिनीने विचारले. मी रस्ता पार करत होतो आणि याने गाडी धडकली. माझा सगळा रोजगार या फळ विक्रीवर चालतो, पण हे व्यक्ती स्वतःची चूक सांगत नाहीये. तो वृद्ध व्यक्ती बोलला. चूक माझी नाही, चूक तुझी आहे, समजलं? तो फोर व्हीलरवाला माणूस बोलता पुढे आला. एक मिनिट काका, तुम्ही थांबा, मी बोलते त्यांच्याशी. नंदिनी पुढे होत बोलली. सर, तुम्ही चुकीचे नाहीत तर ते चुकीचे कशावरून, आणि जर ते चुकीचे तर तुम्ही योग्य कशावरून, सांगाल का? नंदिनीने हसतच प्रश्न प्रश्नार्थक नजरेने विचारले.
तो व्यक्ती यावरून निरुत्तर होऊन तिच्याकडे पाहू लागला. नंदिनी. सरळ सोप्या भाषेत तिचं वर्णन करायचे म्हटलं तर सावला रंग, पाणीदार रेखीव डोळे, डोक्यावर साजेशी टिकली आणि मोकळे सोडलेले केस, एका हातात ब्रेसलेट आणि एका हातात घडी, टी शर्ट आणि जीन्स आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिचा तो चेहरा, हसरा चेहरा. रामने तिच्याकडे पाहिले. तो तिला पाहतच राहिला. हो, तो फोर व्हीलरवाला माणूस दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या स्टोरीचा हिरो राम आहे. सॉरी काका, राम उद्गारला, मी तुम्हाला असं नाही बोलायला हवे होते. माफ करा, तुमचा जो खर्च आहे तो मी देईन आणि चला मी तुम्हाला घरी सोडतो. मिस्टर, हेच आधी बोलला असता तर एवढा वेळ वाया गेलाच नसता आणि मला फुकटच भाषणसुद्धा द्यावं लागलं नसतं, समजलं? नंदिनी हसतच तिच्या गाडीकडे जाऊ लागली. तसा रामने तिला हाक मारली. मिस. हा बोला, नंदिनी म्हणाली. सॉरी, राम म्हणाला. अशी चूक करायचीच का ज्याच्यासाठी माफी मागाई मागावी लागेल? नंदिनी बोलली आणि पुन्हा हसतच जाऊ लागली. राम तिच्याकडे एकटक बघत होता. तुमचं नाव? नंदिनी. नंदिनीने वलून उत्तर दिले आणि पुन्हा जाऊ लागली. पण राम मात्र तसाच उभा होता. हे नाव ऐकून त्याच्या हृदयाची धडधड वाढली. एक अनामिकशी ओढ त्याला जाणवू लागली. तो स्वतःशीच बोलू लागला, काय होतंय हे मला? नेहमी माझा मीपणा मांडणारा मी आज तिचं का ऐकलं? मला का तिचा चेहरा नजरेआड होऊ नये असं वाटत होतं? काय आहे तिच्यात तरी? ती पूर्ण का वाटत होती मला? राम, सोड विषय. अकरा वाजले, अजून ऑफिस नाही गेला तू? आज तर मीटिंग होती. पल लवकर राम. तो स्वतःशीच बडबडला आणि निघू लागला. इकडे नंदिनीची पण सेम अवस्था होती. ती सुद्धा स्वतःशीच बडबडत होती. काय हे नंदिनी, आजचा एक तर पहिला दिवस, त्यात तू भाषण प्रवचन वाटण्यातच तुझा निम्मा वेळ घालवला. आता खा शिव्या. काय हे कृष्णा, अशी कशी रे मी? वाचव आता तूच. ही अशीच बडबडत ऑफिसमध्ये पोहोचली. इकडे राम, सचिन आज नवीन सेक्रेटरी जॉईन होणार होती ना? हो, सचिन म्हणाला. मग कुठे आहेत त्या मॅडम? जरा कळेल का काय मला? हे बघ, एक तर या मुली मला आवडत नाहीत, त्यात तुझ्या फोर्स केल्यामुळे मी हो बोललो आणि त्या मॅडम अजून कुठे आहेत? तसंच रागातच होता की दारावरून आवाज आला. May I come in sir? Yes, of course, या ना, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. राम थोडे रागात. सॉरी सर, नंदिनी म्हणाली. अशी चूक करायचीच का ज्याच्याबद्दल सॉरी बोलायला लागेल? थोडं राम ॲटिट्यूडमध्ये बोलला. मला कामात अजिबात हलगर्जीपणा चालणार नाही. Did you get that miss? तो तिच्याकडे न पाहताच बोलला. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि शांतच झाला. तुम्ही? हो, मीच.
ती हसतच त्याच्याकडे पाहत होती. तो शांत होऊन तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता. सर, ते सॉरी, म्हणजे माझा पहिला दिवस आणि मी लेट. नंदिनी अडखळतच बोल बोलत होती. काय? तुम्ही? म्हणजे मी? म्हणजे तुम्ही त्या नवीन सेक्रेटरी आहात? त्याची सुद्धा तीच हालत होती. अहो सॉरी, म्हणजे मला माहीत नव्हतं तुम्ही, खूप ओरडलो वाटतो मी. तो तसाच बडबडत होता. सर, तुम्ही का सॉरी म्हणताय? ते तर माझा डायलॉग आहे. लेट मी आहे, तुम्ही नाही. नंदिनी बोलली. अरे हो, मी का सॉरी बोलत आहे? राम मनात बोलला. वेडा आहे का तू? काय होतंय तुला हिला पाहून? ही पोरगी खूप शॉक देते आणि त्यात नकळत करंटसुद्धा. राम लांब हा, या विना बिना वायरच्या करंटपासून जरा लांब राहा. तो डोकं खाजवत मनात बडबडत असतो. राम सचिनच्या आवाजाने दचकून भानावर येतो. इकडे नंदिनी सुद्धा त्याच्याकडे पाहत होती, पण मनात मात्र काय वेगळंच सुरू होतं. हे कृष्णा, हा काय लेट करंट आहे काय? ट्यूबलाईट एकदा बडबड सुरू झालं की बंद होत नाही आणि बंद झालं की चालूच होत नाही. ओरडून भानावर आणावं लागतो. कुठे आणून फसवलं रे कृष्णा? नंदिनी तयार राहा, आता तुझी निम्मी एनर्जी यांना भानावर आणण्यातच जाणार आहे. सो मिस नंदिनी, कुठे होतो आपण? राम म्हणाला. सर सॉरीवर. नंदिनी पटकन बोलून गेली आणि पुन्हा जीभ चावत सॉरी बोलली. मिस नंदिनी, मला कोणीतरी बोल बोललेलं की सॉरी म्हणावं लागेल, अशीच कामं का करायची? राम म्हणाला. कोण सर? नंदिनी बोलली. नंदिनी नंदिनी. तो दात ओठ खात तिच्याकडे पाहून बोलला. झालं असेल तर आता कामाचं बोलूयात. राम म्हणाला. हो सर. नंदिनी म्हणाली. सचिन? राम म्हणाला. हा बोल ना राम. सचिन म्हणाला, मिस नंदिनी, सर्व डिटेल दे आणि हो, आजच्या आज सर्व फाईल्स दाखव आणि सर्व इन्स्ट्रक्शन्स दे. आजच्या आज, उद्यापासून काम सुरू. सर्व meetings, tender, all okay? Okay sir. Nandini हसून बोलली. मिस नंदिनी. राम म्हणाला. हां सर, बोला ना. काही काम होतं काय? नंदिनी बोलली. नाही मिस, सहा वाजले, office time over, so you can. Ram बोलतच होता, त्याचं बोलणं कापत नंदिनी बोलली. सर, सकाळी उशीर झाला, त्यामुळे मी आठ वाजेपर्यंत थांबेन. त्यात मला अजून बरीच कामे आहेत, ती पूर्ण करून जाते. एक किल्लर स्माईल देत नंदिनी बोलली. आमचा राम तर पुढे काय बोलू याच आविर्भावात तिला बघत होता. पण मिस, तुम्हाला घरी जायला उशीर होईल. सर, पण माझं काम अपुरं राहील त्याचं काय? आणि कामात हलगर्जीपणा मला मुळात आवडतच नाही. मिस नंदिनी, मी तुमचा बॉस आहे. राम म्हणाला. सर, मी तुमची एम्प्लॉई आहे. नंदिनी सुद्धा कमरेवर हात ठेवून तिच्या तितक्यातच तोऱ्यात बोलली. You are such a impossible Miss Nandini. Raj म्हणाला. That's why I am Nandini Bhosale. Nandini लगेच उत्तरली. राम शांत होऊन बोलला. ठीक आहे, पुढे काय बोलू तुम्हाला?
थांबा तुम्ही, मीही थांबतो. तुम्ही जा सर, मी थांबते एकटी, नंदिनी बोलली. Okay bye, see you tomorrow. Ram गेला. गेला म्हणजे तिच्या समोरून गेला. बाकी तो त्याच्या कॅबिनमध्ये जाऊन बसला होता. इकडे नंदिनीचं काम आवरता आवरता साडेनऊ झाले. मनमानी टाईम बघून डोळे चोळू लागली आणि धाव धाडकन उठून बसली. हे कृष्णा, साडेनऊ झाले. अशी कशी ग तू नंदिनी? आता नक्की शिव्या खा खाव्या लागणार. पल नंदिनी प्लीज. तिची बडबड राम पाठून ऐकत होता. आपसुकच हसू लागला मनात. मिस नंदिनी, खरंच अशा कशा हो तुम्ही? नंदिनी खाली गेली तोवर अजून एक टेन्शन तिच्या वेटिंगला होतं. पण तिला कुठे माहीत होतं आमचा हिरो तिच्या पाठीमागेच होता. तिच्या नकळत निम्म्या वाटेवर गेल्या मॅडम तोवर पेट्रोल खतम. कृष्णा, आज काय ठरवलंय काय नेमकी तू? काय एवढा प्रॉब्लेम आणत आहेस आज? कशी जाणार आता घरी? मग काय, आतापर्यंत तिची गंमत पाहत असलेला राम तिच्याकडे आला. मिस. हो नंदिनी, गाडीत बसा. सर तुम्ही इथे? तेही आता? हो मीच. नो क्वेश्चन्स, चला बसा गाडीत. तसा तर मॅडम खूप खुश झाल्या, पण ते न दाखवता गाडीत बसल्या. By the way thank you sir, Nandini बोलली. आणि ते कशासाठी? राम म्हणाला. मला मदत करताय म्हणून, नंदिनी म्हणाली. त्यात आभार कसले मानायचे? राम म्हणाला. आज तुम्हाला मी मदत केली, केव्हा तरी तुम्ही मला मदत करा. That's all, Ram बोलला. Yes of course, why not, Nandini बोलली. नंदिनीच्या घरी नंदिनी दार उघडून आत आली. लाईट्स ऑफ होत्या. वाचलो. या पूर्ण दिवसात एक तरी गोष्ट चांगली झाली. आईच्या शिव्यापासून बचाव. तोवर कोणीतरी कान पिळला. आई ग! नंदिनी किंचाळली. Sorry sorry. नंदिनीने आईला फोन करून आधीच कळवलं होतं, त्यामुळे आई तिला ओरडली नाही. फक्त रागात बघत होती. बाबा, कुकर चांगलाच तापलाय, नंदिनी म्हणाली. हो, अजून शिट्ट्या व्हायच्या आहेत, नंदिनीचे बाबा म्हणाले. याची अशीच चेष्टा मस्करी चालू होती. झालं असेल तर जेवायला चला दोघे. तिघांनी मिळून जेवण केले आणि नंदिनी तिच्या रूममध्ये आली. नेहमीप्रमाणे खिडकीत येऊन अमोलशी थोडा वेळ बोलली आणि झोपी गेली. पण ती आज अमोलशी बोलताना फक्त आणि फक्त रामबद्दल बोलत होती, याचंच तिला नवल वाटत होतं. याच विचारात तिला कधी झोप लागली हे तिला देखील कळालंच नाही. इकडे राम उसासे टाकत नंदिनीच्या विचारातच होते. काय मुलगी आहे ही? आजच भेटली पण वाटत होतं जणू मी खूप वर्षापासून तिला ओळखतोय. तिला स्वतःच्या डोळ्यासमोरून दूर होऊच देऊ नये असं वाटत होतं. तिची स्माईल, तिचे डोळे, तिच्याकडे पाहिले की असं वाटतं बस हा क्षण इथेच थांबावा. मग पुन्हा स्वतःलाच, अये हॅलो राम, तू the great businessman आहेस ना, आणि तू एका मुलीबद्दल इतका विचार करत आहेस? तुला कळतंय का काय करतोय तू? चल, लय शहाणा बनू नकोस, झोप आता. असाच वेडासारखं बडबडत तो कधी झोपी गेला हे त्याला देखील कळाले नाही. तर मित्रांनो, आपली ही नवीन स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.